कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण काय माग काय संदेश देणार आहे?
बघा, लोकशाही एक संकल्पना म्हणून अत्यंत महत्त्वाची आहे. संविधानिक नैतिकता राहिली पाहिजे, तगली पाहिजे, जिवंत असली पाहिजे, तरच सामान्य भारतीय नागरिकांचं जगणं हे चांगलं राहू शकेल. संविधानानुसार नागरिक सार्वभौम आहे आणि त्यामुळे लोक, आपण सगळेजण नागरिक हे या सगळ्या राज्यव्यवस्थेचे, यंत्रणेचे मालक आहोत. आपण लोकप्रतिनिधी निवडून देताना ज्या पद्धतीचे व्यवहार होतात ते जर आपण पाहिलं तर भ्रष्टाचारी लोकांना निवडून द्यायला नको. जे लोक असंवेदनशील आहेत, ज्यांना संविधानच मान्य नाही, जे सातत्याने संविधानविरोधी कृती करतात, अशा लोकांना निवडून देणं हे पाप ठरेल, चुकीचं ठरेल आणि संविधानविरोधी ठरेल. त्यामुळे आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की आपण लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये नागरिक म्हणून सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. कोणत्याही राजकीय पक्षाचा विचार न करता धर्मांध लोकं जे असतील, जातीचं राजकारण करणारे जे असतील, त्यांना तडीपार करण्याची गरज आहे असं.